sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना भाजपा महायुतीचे उमेदवार शालेय शिक्षण मंत्री Deepak Kesarkar यांनी विरोधकांना धूळ चारून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून येऊन चौकार मारला. Deepak Kesarkar यांचा प्रचंड मताधिक्याने विजय झाल्यानंतर सावंतवाडी तहसीलदार कार्यालय परिसरात सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ला तालुक्यातील हजारो पदाधिकारी व कार्यकर्ते गोळा झाले. प्रत्येकजण महायुतीचा विजय असो, Deepak Kesarkar यांचा विजय असो, आमचे भाई निवडून इले अशा घोषणांनी परिसर गजबजून गेला होता.
Deepak Kesarkar यांनी मोठा विजय मिळवलेला आहे. जवळपास आत्ता या विसाव्या फेरी अखेर चाळीस हजाराचं मताधिक्य आहे. भाई, काय सांगाल, काय आहे पहिली प्रतिक्रिया?
आज सावंतवाडीच्या जनतेचा विजय आहे. आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, दादा यांनी घेतलेल्या मेहनतीचं हे फलित आहे आणि मोदी साहेबांच्या विचाराचा हा विजय आहे. अमित शहाजींनी जो कष्ट घेतले त्याचा विजय आहे आणि बाळासाहेबांच्या विचाराचा हा विजय आहे. कारण आम्ही बाळासाहेबांच्या विचारासाठी महाराष्ट्रामध्ये उभे राहिलो आणि शेवटी जनतेने दाखवून दिलं की बाळासाहेबांचे विचार हे बाळासाहेबांचे विचार आहेत आणि ते सोडून कोणी जर सोनिया गांधींना शरण जात असेल तर ते महाराष्ट्राच्या जनतेला मान्य नाही, हे त्यांनी स्पष्टपणे दाखवलं.
भाई, कोकणात सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ प्रतिष्ठेचा बनवला गेला होता. आपल्या विरोधात अपक्ष सुद्धा बंडखोरी केलेली होती आणि ही जी निवडणूक आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लक्षवेधी ठरली होती. मात्र अपक्ष बाजूला राहिले, महायुती महाविकास आघाडीच्या सुद्धा उमेदवाराचा आपण दारुण पराभव केलाय. काय सांगाल याबद्दल?
एक असं कोणाला चिडवण्यात काय अर्थ नसतो. दारुण पराभव नाही, त्यांच्या पराभवाची हॅट्रिक सुद्धा आहे. नेहमी नेहमी बोलायचं आणि त्यांनी जेवढा खोटं परसेप्शन क्रिएट करण्याचा प्रयत्न केला सावंतवाडी मतदारसंघामध्ये, हे फार दुःखदायक होतं की माझ्यावर जनता प्रेम करते, जनतेच्या प्रेमाचं हे प्रतीक आहे आणि त्याच्यामुळे सातत्याने खोटा प्रचार केला की लोकांना तो खरा वाटायला लागतो. आणि एक ठीक आहे, मुख्यमंत्री साहेब स्वतः आले, त्यांनी सांगितलं की ते माझ्यावर किती जबाबदाऱ्या सोपवतात आणि त्याच्यामुळे मी इथे येऊ शकत नाही, परंतु मतदारसंघात न येत असं निवडून येणारे महाराष्ट्रामधले जे मोजके उमेदवार आहेत त्याच्यापैकी मी एक आहे. याचं मला आणि ते पूर्णपणे सावंतवाडीच्या सुजाण नागरिकांना आहे, कारण गृहराज्यमंत्री असताना महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात फिरायला लागायचं, माझ्या मतदारसंघातल्या लोकांना मी वेळ देऊ शकत नव्हतो, परंतु त्यांना अभिमान होता की आमचा एक प्रतिनिधी हा महाराष्ट्राची काळजी घेतोय. आता सुद्धा तसंच होतं, शिक्षण खातं खूप मोठं होतं, त्याच्यावर मुंबईचं पालकमंत्रीपद होतं आणि त्याच्यामुळे लोक त्याच्यामध्ये आनंद घेतात की आमचा प्रतिनिधी हा एक चांगला प्रतिनिधी आहे लोकप्रतिनिधी.
आणि ते माझ्या मागे उभे राहतात. आणि म्हणून हे एकमेव असं उदाहरण आहे सावंतवाडी मतदारसंघ आणि सावंतवाडी संस्था की जिथं आपला प्रतिनिधी आपण पाठवतो त्यावेळेला तो संपूर्ण राज्याचा होतो आणि त्यांनी राज्याची काळजी घ्यावी अशी भावना जोपासणारे लोक मोजकीच आहेत आणि ती माझ्या मतदारसंघातली लोक आहेत याचा मला सार्थ अभिमान आहे.
कोकणामध्ये कोकणामध्ये महायुतीचे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून आले, त्याचं तुम्ही कसं अनालिसिस करता की उबाठाला कायमचं एक बॅकफुटवर नेलं गेलं, ते तुम्ही कसं बघताय त्याकडे?
भाई आपल्या बरोबर हो
मी आत्ताच सांगितलं की हा बाळासाहेबांच्या विचाराचा विजय आहे आणि बाळासाहेबांचे विचार जपण्यामध्ये शिंदे साहेबांनी जी कामगिरी केली ती लोकांना भावली आणि बाळासाहेब म्हणजे साक्षात हिंदुत्वाचं एक प्रतीक होतं आणि ते त्यांचे विचार जोपासण्याचं काम हे त्या ठिकाणी केलं. माझ्या मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर आदरणीय नारायण राणे साहेबांनी खूप मेहनत घेतली, आदरणीय पालकमंत्र्यांनी दोन तीन कोऑर्डिनेशनच्या मिटिंग घेतल्या, सर्व लोकांना कामाला लावलं आणि सर्वच कार्यकर्ते दोन्ही पक्षाचे, तिन्ही म्हणजे चारही पक्षाचे तसे, परंतु आमचे दोन पक्ष जरा इथं अधिक प्रबल आहेत, त्याच्यामुळे सेना बीजेपीचे दोन्हीचे कार्यकर्ते आपले पदाधिकारी आहेत, नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, जिल्हा परिषदेचे पदाधिकारी असतील, पंचायत समितीचे पदाधिकारी असतील, सर्वचे सर्व झाडून कामाला लागले आणि एक चांगला असा विजय हा त्या ठिकाणी मिळू शकला. आणि खरोखर मला असं वाटतं की या निवडणुकीच्या निमित्ताने मला काही ज्वलंत प्रश्न समजू शकले, काही भावना समजू शकल्या, त्या भावनेचा मी आदर करेन आणि त्यांनी जे प्रश्न माझ्याकडे मांडलेले आहेत त्याचे सहा महिने वर्षामध्ये ते सगळे पूर्ण केले जातील एवढं मी आपल्याला खात्री देतो.
भाई, दोन शिवसेना आणि ठाकरे विरुद्ध राणे अशी ही संपूर्ण लढत झाली. मात्र कोकणात ज्या पद्धतीने आपण आणि राणे साहेबांनी मिळून संपूर्ण महायुतीचा एक जो विजय आहे तो मोठा संपादन केलेला आहे, महाराष्ट्रात कशा पद्धतीने या सगळ्या विजयाकडे पाहिलं जाईल?
बघा, राणे साहेबांचं आणि माझं हे दोघांचे मानणारी लोक आहेत माझे, आणि त्याच्यामुळे ज्याला आम्ही दोघं एकत्र येतो त्याला निश्चितपणे एक चांगलं वातावरण होतं जे जिल्ह्याच्या हिताचं आहे की जिल्ह्यातल्या नेत्यांनी एकत्र राहिलं पाहिजे, जिल्ह्यासाठी काम केलं पाहिजे आणि जिल्ह्याचा विकास केला पाहिजे. ही भावना राणे साहेबांनी सुद्धा जपली, मी सुद्धा जपली आणि त्याच्यामध्ये आम्हाला पालकमंत्र्यांची साथ मिळाली, आमच्या वरिष्ठ नेत्यांची साथ आता आहेच आम्हाला, आणि त्याच्यामुळे हा फरक हा तुम्हाला निश्चितपणे पुढच्या सहा महिन्यामध्ये जाणवेल की आम्ही, आणि त्याच्याचबरोबर आदरणीय नितेशजी आणि निलेशजी राणे यांनी सुद्धा चांगलं यश हे जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं असं यश मिळवलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याचा अभिमान आहे. आम्ही सर्वजण एकत्र काम करू. आता खासदार सुद्धा आपले आहेत, आमदार सुद्धा आपले आहेत आणि येणारा काळ हा सिंधुदुर्गच्या विकासाचा आहे.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.